kinwat today news मध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहता kinwat today news. काही ठळक बातमी. किनवट पासून जवळच असलेल्या बेलोरी मांडवा पुलानजीक एका अनोळखी महिलेवर बलात्कार करून खून झाल्याची बातमी समजताच किनवट पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक व त्यांच्या फौजफाट्याने घटनास्थळ गाठून पंचनामा केला व खून कोणी केला असावा याबद्दल वेगाने तपासाचे चक्र फिरवून अगदी काही तासातच मृत महिलेची ओळख पटविली व आरोपीस जेरबंद केल्यामुळे किनवट पोलिसावर दुरावत चाललेला विश्वास बळावला आहे. पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की मुक्ता विठ्ठल घाटे यांचा विवाह लोणदरी तालुका पुसद येथे झाला होता. काही वर्षापूर्वी तिच्या पतीचा मृत्यू झाला, त्यामुळे ती आपल्या आई वडिलांच्या घरी बोरगाव तालुका किनवट येथे राहत होती. मयत मुक्ताला दोन मुली असून एक 8 वर्षाची मुलगी मांडवा येथील एका खाजगी आश्रमशाळेत शिकत होती. दिनांक 22 फेब्रुवारी 2019 रोजी मयत मुक्ता आपल्या मुलीस शाळेत सोडून येतो असे घरी सांगून ती किनवटला आली. तसेच ज्ञानेश्वर इंगळे राहणार लोणदरी तालुका पुसद यास फोन करून किनवटला बोलून घेतले. त्यानंतर आरोपी व मयत महिलेने तिच्या मुलीस शाळेत सोडून परत किनवट येथे पायी येत असताना आरोपीने मयत महिलेसोबत बेलोरी नाल्याजवळ शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्यानंतर आरोपी व मयत महिला यांच्यामध्ये मयत महिलेने एका वर्षापूर्वी आरोपीचे पैसे चोरल्यावरून वाद झाला व त्यानंतर मयत महिलेने आरोपीच्या बहिणीविषयी अपशब्द वापरून शिवीगाळ केली, तसेच आरोपीसही शिव्या शाप दिल्या. त्यामुळे आरोपीने रागाच्या भरात घटनास्थळी पडलेला दगड घेऊन मयत महिलेच्या डोक्यात मारला असता मयत महिला ही जागीच पडली व तिच्या डोक्यातून रक्तस्राव झाला. त्यानंतर आरोपीने पुन्हा मयत महिलेच्या डोक्यात 2 वेळा त्याच दगडाने मारून तिला जीवे मारले. सदर आरोपी बाबत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास माहिती मिळताच पथकातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी आरोपीस लोणदरी तालुका पुसद जिल्हा यवतमाळ येथून ताब्यात घेऊन गुन्हा उघडीस आणून सदर आरोपीस पुढील कारवाईसाठी पोलीस स्टेशन किनवट येथे गुन्हा रजिस्टर नंबर 49/201 2019 कलम 302 376 अ भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक माननीय संजय जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अक्षय शिंदे, स्थानिक गुन्हा शाखा नांदेडचे पोलीस निरीक्षक सुनील निकाळजे यांच्या मार्गदर्शनाखाली पथक नेमले गेले. यात सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद दिघे, पोलीस उपनिरीक्षक Sadanand Waghmare, police head constable Bhanudas Wadje, Dasharath Jambhalikar, Darasingh Rathod, Raju Pangrekar, Balaji Satpute, Shyam Nagargoje, Ravi Babar, चालक श्रीरामे, विजय आडे, तानाजी येळगे, गजानन बैनवाड इत्यादी पथकात सामील झालेले होते. तसेच किनवट पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिलीप तिडके यांच्यासोबत PSI Mallya Swami, Ganesh Chitte, Anil Kamble, Madhukar Panchal, Sandhe Patlwar, Ganesh Kejkar, Shivaji Sumanwar व किशोर मेश्राम यांनीही घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. Kinwat today news, Kinwat, Nanded.
काल दिनांक 23/2/2019 रोजी 1200 वाजण्याच्या सुमारास मी पोलीस स्टेशनला हजर असताना एका पत्रकार बंधूंनी फोन करून कळवलं की SUM colony जवळील बेलोरी नाल्यामध्ये एका महिलेचं प्रेत पडलेलं आहे. त्यावरून आम्ही स्वतः माझे इतर अधिकारी कर्मचारी पूर्ण स्टाफसह घटनास्थळी गेलोत. तिथे गेल्यावर पाहिले असता तिथे एका महिलेचे प्रेत पडलेले दिसले. महिलेचे वय अंदाजे 25 ते 26 वर्षे होते. बाकी आजूबाजूला पाहिलं असता प्रथम दर्शनी तिला डोक्यात दगडाने मारून तिचा खून केला असावा असं दिसत होतं, परंतु सदर महिलेची ओळख पटत नव्हती. ओळख पटवण्याचं खूप मोठं आव्हान पोलिसांसमोर होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही तपास करत असताना आम्हाला त्या महिलेच्या उजव्या हातावर मुक्ता मारुती इंगळे असं नाव गोंदल्याला दिसलं आणि त्यावरून आम्ही आणि तिथे जमलेले पत्रकार बांधव आणि माझ्या पूर्ण स्टाफ यांनी पूर्ण ग्रुपवर ते नाव गोंदल्यालं आणि त्या महिलेचं वर्णन टाकलं. ताबडतोब त्या महिलेची ओळख पटली की सदरची महिला ही मौजे बोरगाव तालुका किनवट येथील रहिवासी आहे. आणि ओळख पटल्यानंतर मग सदर महिलेला कोणी मारलं आणि कशामुळे मारलं हे मोठं आव्हान होतं. ओळख पटल्यावर महिलेच्या नातेवाईकाला आम्ही फोनद्वारे संपर्क केला असता नातेवाईकाने सांगितलं की सदर महिला ही तिची लहान मुलगी, एक 6 वर्षाची मुलगी जिचं नाव पायल आहे, ती मौजे मांडवा येथे आश्रमशाळेत शिकते. तिला सोडण्यासाठी सकाळी 11 वाजता बोरगाव येथून किनवटला गेलेली आहे व ती मुलीला सोडा जाते म्हणून गेलेली आहे अशी माहिती भेटल्यावरून मी स्वतः तात्काळ सदर बाकीची कायदेशीर प्रोसेस करून सदर छोटी मुलगी पायल ही जाऊन विचारपूस केली असता तिनं सांगितलं की आम्ही आणि आई ही बोरगाव येथून किनवट येथे आलो होतो. किनवट येथे आल्यावर ज्ञानेश्वर काका कुठून आलं ते ज्ञानेश्वर काका हे पुसद येथून आले किनवटला. आम्ही आईनं आणि काकानं खिचडी खाल्ली. ऑटोमध्ये बसून मांडवा येथे गेलो. मांडव्यात मला सोडलं आणि माझी आई मुक्ताबाई आणि ज्ञानेश्वर काका वापस पायी पायी किनवटकडे गेले अशी माहिती दिली. त्यावरून सदर ज्ञानेश्वर कोण आहे याचा बारकाईने आम्ही चौकशी केली, तपास केला. सदर ज्ञानेश्वर हा ज्ञानेश्वर धनाजी इंगळे, वय 22 वर्षे, राहणार लोणदरी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ येथील रहिवासी आहे. सदर इस्माचे सदर महिलेशी अनैतिक संबंध होते. काहीतरी पैशाच्या व्यवहारावरून त्यानं तिला डोक्यात तिच्यासोबत संभोग करून डोक्यात दगड मारून तिचा खून केला आहे. सदर आरोपीस आम्ही तात्काळ चक्र फिरवून LCBची टीम आणि पोस्ट किनवटची टीम, 2 टीम लोणदरी येथे पाठवून आरोपी आज सकाळी ताब्यात घेऊन आता पोलीस स्टेशनला आणून हजर केला आहे. आरोपीस तात्काळ अटक केलेला आहे. सर्व कर्मचारी आणि पूर्ण मीडिया यांनी तात्काळ दखल घेऊन तपासाचे चक्र एकदम जोरात फिरवून तपास केल्यामुळं सदर महिलेची ओळख पटली व सदर गुन्ह्यातील आरोपी तात्काळ अटक करण्यात यश आलं. आरोपीनं सदरचा गुन्हा केल्याचं कबूल केलेलं आहे. त्यानं गुन्हा कशा प्रकारे केला त्याचं वर्णन त्यानं सांगितलेलं आहे. गुन्हा केलं त्यानं गुन्हा केल्याचं सिद्ध झालेलं आहे. बाकी त्यानं केलेल्या गुन्ह्याचे इतर बारकाईने पुरावे गोळा करून सदर आरोपी विरुद्ध भक्कम पुरावा तयार करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
परिसरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा किनवट टुडे न्यूज.